सटाणा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अत्यंत चुरशीच्या व अटीतटीच्या लढतीत थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत धक्कादायक निकालांची परंपरा ही कायम राहत शिवसेना शिंदे गटाच्या हर्षदा पाटील व त्यांचे पती राहुल पाटील यांचा दणदणीत विजय झालाय. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार हर्षदा पाटील यांनी तब्बल 2934 मतांची घसघशीत आघाडी राखत उमेदवारांना चारी मुंड्यात चित केलाय. भाजपाचे माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्यासह पत्नी दोघांचाही पराभव केलाय. सटाण्यात भाजपाचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांचा धुराळा उडवला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनाही मोठं यश मिळालंय.
सटाणा नगर परिषद अटीतटीच्या लढतीत थेट भाजपाला धक्का देत शिवसेनेने झेंडा फडकवला आहे. आपल्यासोबत थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार हर्षदा पाटील आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय विजन होतं आहे आणि काय सांगाल?
नक्कीच, माझ्या यशवंत नगरीचा हा माझा विजय नसून हा माझ्या यशवंत नगरीचा विजय आहे. यात सर्वांनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद याला पात्र ठरून आणि आज आपण विजय मिळवलेला आहे. माझ्या सटाण्याचे विजन हे मी थोडक्यात सांगते. माझ्या शहराला खड्डेमुक्त रस्ता, अंधारमुक्त व स्वच्छ परिसर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्हाला आहे सोन्या नाण्यापेक्षा, ती म्हणजे स्वच्छ आणि मुबलक पाणी आणि मुलांना आणि माझ्या ज्येष्ठ लोकांना बसण्यासाठी उद्यानं आणि बैठकीची व्यवस्था मला करायची आहे. येणाऱ्या काळात आपण भ्रष्टाचारमुक्त राजकारण करणार आहोत, हेच तुम्हाला सांगते. आणि मी हे जे पद आहे ते पद मिरवून घेण्यासाठी नाही आली, ते एक जबाबदारी म्हणून स्वीकारणार आहे, हेच तुम्हा सर्वांना सांगते. धन्यवाद.
सटाणा शहरात विकासमय करण्याचे आश्वासन देखील यावेळी हर्षदा पाटील यांनी दिलेले आहे. वैभव पाटील, KASMADE UPDATE, Satana.
Vaibhav Patil, KASMADE update, Satana.